पण आता तुम्ही भाजपमध्ये तर मी भाजपमध्ये ठरवलं, म्हटलं हरकत नाही. आणि त्यामुळे आपल्या समाजाला अधिकाधिक नगरसेवकसुद्धा आणून आगामी नगरपालिकासुद्धा भाजपच्या बहुसंख्य या ठिकाणी आपले कॉर्पोरेटर्स आणून ही महानगरपालिका भाजपचा झेंडा या महापालिकेवर पहिल्यांदा फडकल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मला या निमित्ताने मुद्दाम सांगितलं पाहिजे. आज भाजपचे 5 आमदार नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. कधी कधी 1, 2, 3 असायचे. आज ही पहिली वेळ आहे की भाजपचे 9 आमदारापैकी भाजपचे 5 आमदार नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत आणि महाराष्ट्रात तर सर्वाधिक आपण स्कोअर केलेलाच आहे देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली चांगला आणि तिथे देशाचं नेतृत्व करणारे आमचे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली उत्कृष्ट अशी कामगिरी हे देशात झाली असल्यामुळे कालचा झालेला आपला दिल्लीमधला विजय हा देशातल्या राजधानीतला फार मोठा विजय आहे. 27 वर्षानंतर आज भाजपची सत्ता हा देशामध्ये भाजपची आलेली आहे. ही अतिशय गौरवाची, नेतृत्वाची, अतिशय महत्त्व गौरवशाली अशा प्रकारची परंपरा कायम दिल्लीवासियांनी सुद्धा राखलेली आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.